अखेर भाजपच्या विधिमंडळ गटनेतेपदी देवेंद्र फडणवीस यांची निवड झालेली आहे आणि आता मंत्रिमंडळाच्या शपथविधीकडे सगळ्यांचं लक्ष लागलेलं आहे. त्यात भाजपचे सर्व आमदार या ठिकाणी, ज्यापैकी काही जण आता मंत्रिपदाच्या शर्यतीत आहेत, त्यांच्या काय आशा अपेक्षा आहेत त्यांना विचारूयात. आपण सर्वात आधी किसन कथोरेंकडे जाऊया आणि त्यांना विचारूयात की सर्वाधिक मताधिक्य मिळवण्याचं तुमचं नेहमी रेकॉर्ड असतो, यंदाची निवडणूक कशी वाटली आणि आता मुख्यमंत्री तर जवळपास निश्चित झालेले आहेत, परंतु मंत्री कोण याची उत्सुकता सगळ्या महाराष्ट्राला आहे.
या राज्याचे आमचे नेते आदरणीय देवेंद्र फडणवीस यांची आज एक मताने सगळ्यांनी आम्ही नेतेपदी निवड केली आणि पुन्हा येईल हा जो शब्द होता तो पूर्ण केला आणि खऱ्या अर्थाने भारतीय जनता पार्टीवर जो विश्वास जनतेने टाकलाय त्याला नक्कीच चांगल्या प्रकारची दिशा मिळेल आणि देवेंद्र फडणवीस चांगलं काम करतील.
परंतु आता मुख्यमंत्रीपदी शपथ देवेंद्र फडणवीस घेणार, दोन उपमुख्यमंत्री होतील, मंत्रिमंडळात वर्णी लागण्यासाठी नेमक्या कशा पद्धतीच्या हालचाली सुरू आहेत? अर्थात तुम्ही अनेकदा निवडून आलेला आहात, तर तुमचाही दावा असेल,
पक्षश्रेष्ठींना सांगण्याची आवश्यकता लागत नाही. अनुभवाचा विचार करून नक्कीच न्याय देण्याच्या भूमिकेमध्ये पक्षश्रेष्ठी असतात.
परंतु या सरकारमध्ये कुठलं खातं मिळावं किंवा कुठल्या खात्यामध्ये आम्ही अधिक चांगल्या पद्धतीनं काम करू शकतो असं तुम्हाला वाटतं?
खरं म्हणजे अजून तो निर्णय श्रेष्ठी घेतील आणि श्रेष्ठींच्या माध्यमातूनच तो निर्णय होत असतो, त्यामुळे आम्ही आम्ही बोलणं काय उचित होणार नाही.
यंदाच्या मंत्रिमंडळात महिलांना जास्तीत जास्त स्थान मिळेल असं सांगितलं जातंय. madhuri misal बऱ्याचदा या ठिकाणी आपण विधिमंडळात पाहतो काम करत असताना, परंतु यंदाची ही निवडणूक अभूतपूर्व असं यश मिळालेलं आहे, त्यामुळे महिलांना स्थान मिळेल असं तुम्हाला वाटतं का?
अभूतपूर्व यश मिळालेलं आहे आणि सगळा सस्पेन्स तुम्हाला उद्या उलगडत पण जाईल. आणि आमच्या भारतीय जनता पार्टीमध्ये एक सिस्टीम आहे, जसं आता मुख्यमंत्री जाहीर झालं त्या सिस्टीमनीच मंत्रिमंडळ पण जाहीर होतं आणि आम्ही आमची पार्टी सगळं ठरवते.
अवघे काही तास उरलेले आहेत, आता सस्पेन्सवरून पडदा तर हटेलच, परंतु महिला मंत्री सुद्धा असाव्यात मोठ्या प्रमाणात असं नाही का वाटत आपल्याला?
प्रत्येक मंत्रिमंडळात महिला असतातच आणि त्या असतीलच.
पण त्याचं स्थान आणखीन जास्त असावं. ram shinde आपल्या सोबत आहेत. अर्थात तुम्ही लढत तर दिली मोठ्या प्रमाणात, संघर्ष तर तुमचा आम्ही मागच्या अनेक वर्षांपासून पाहतोय, परंतु विधान परिषदेत सुद्धा तुम्ही काम करता आणि आता मंत्रिमंडळ जे आहे हे शपथ घेणार आहे, काय अपेक्षा आहेत सरकारकडनं?
मला वाटतं भारतीय जनता पार्टीच्या विधिमंडळ गटनेतेपदी देवेंद्रजी फडणवीस यांची आज सर्वानुमते एकमताने निवड झालेली आहे. ती अपेक्षितच होती, अभिप्रेत होती, कारण तेच महाराष्ट्राचे निर्विवादपणे नेते आहेत आणि मला वाटतं औपचारिकता आज पूर्ण झालेली आहे. आणि उद्या मंत्रिमंडळाचा मुख्यमंत्री, उपमुख्यमंत्री आणि मंत्रिमंडळाचा विस्तार देखील होणार आहे. निश्चितच एवढे मोठ्या प्रमाणामध्ये जर जनाधार मिळालेला आहे तर जबाबदारी देखील वाढलेली आहे. त्यामुळे निश्चित महाराष्ट्रातील जनतेच्या इच्छा आकांक्षा पूर्ण करण्याच्या दृष्टिकोनातून पूर्ण ताकदीने देवेंद्रजी फडणवीस यांच्या नेतृत्वामध्ये सरकार काम करेल आणि लोकांच्या अपेक्षा पूर्ण होतील असा माझा विश्वास आहे.
मागच्या वेळेस पण आम्ही पाहिलं देवेंद्र फडणवीस किंवा पक्षश्रेष्ठींनी तुम्हाला न्याय दिलेला आहे, कारण तुम्ही संघर्ष नेहमी केलेला आहे. आता पुन्हा एकदा मंत्रिपदी वर्णी लागेल याची अपेक्षा आशा आहे.
मला वाटतं हा सर्वस्वी निर्णय पक्ष आणि नेतृत्व घेत असतं. माझं मला रणांगणात उतरवलं होतं ना, अतिशय चांगल्या पद्धतीनं लढत दिली, परंतु अल्पशा मतानं काही कटकारस्थानी षडयंत्रणाचा मी बळी ठरलो आणि पराजय झालेला आहे. त्यामुळे आता या पुढील निर्णय हा पक्षाचा आणि नेतृत्वाचा आहे.
मागच्या वेळेस पण आम्ही पाहिलं देवेंद्र फडणवीस सरकारमध्ये तुम्हाला जी खाती दिलेली होती त्यामध्ये तुम्ही खूप चांगल्या पद्धतीनं काम केलेलं होतं. अगदी महत्वाकांक्षी प्रकल्प देवेंद्र फडणवीसांचे तुम्ही राबवलेले होते. पुन्हा एकदा तशीच संधी मिळावी असंच कुठलं एखादं खातं ज्यामध्ये तुम्ही तुमची चमक दाखवू शकाल असं वाटतं?
मला असं वाटतं की दिलेलं काम अतिशय चांगल्या पद्धतीने करणं आणि स्वतःला सिद्ध करणं, मी भारतीय जनता पार्टीचा उपजत आणि पहिल्यापासूनचा कार्यकर्ता आहे, त्याच्यामुळं हे माझ्या स्वभावात आणि अंगातच ते गुण आहेत. त्यामुळे दिलेली जबाबदारी यशस्वीपणे पार पाडणं हे मी जबाबदारी समजतो. त्यामुळे पक्ष आणि नेतृत्व जे जबाबदारी देईल त्या ठिकाणी चांगलं काम करणं हीच माझी भूमिका असते.
तुमचे प्रतिस्पर्धी रोहित पवार मात्र विजयी होऊन सुद्धा ईव्हीएम वरती प्रश्नचिन्ह उपस्थित करतायत आणि अनेक शंका कुशंका या ठिकाणी ते समोर आणतात.
मला असं वाटतं की अशा व्यक्तीला जर हिसाळा आला असेल ना तर पुन्हा एकदा मैदानात यावं. अल्पशा मताने लाख दीड लाखाच्या गप्पा हाणणारे अल्पशा मताने निवडून आलाय आणि मग आता जर त्यांना परत ईव्हीएमवर जर शंका असेल तर त्यांनी राजीनामा द्यावा. मी सुद्धा माझ्या विधान परिषदेचा राजीनामा देतो आणि पुन्हा एकदा निवडून होऊन द्यावी. बघू दूध का दूध पाणी का पाणी काय होतंय ते.
धन्यवाद आमच्याशी बातचीत केल्याबद्दल. तर अर्थात ram shinde यांनी थेट इशारा दिलेला आहे आणि रोहित पवार यांना जर ईव्हीएम वरती या ठिकाणी प्रश्नचिन्ह उपस्थित करायचे असेल तर पुन्हा एकदा मैदानात उतरावं आणि दूध का दूध पाणी का पाणी करायला आम्ही तयार आहोत अशा पद्धतीनं यांनी या ठिकाणी इशारा दिला. कॅमेरा पर्सन सचिन सावंत सोबत ऋत्विक भालेकर, Mumbai Tak.